ज्या पुण्यातून मी तुमच्याशी बोलतोय, याच पुण्याच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये गेल्या वर्षीपासून FYBAच्या अभ्यासक्रमाला माझं लेकीवरचं एक गाणं आहे, लेक नावाचं. खरं तर ती कविता आहे, पण कवितेचं गाणं झालं आणि गीतमाला नावाच्या पुस्तकामध्ये ते अभ्यासक्रमाला आलं. त्यातल्या प्रतिमा प्रतिकाही अशाच आहेत. मी डोळे झाकून खरंच कधी लिहित नाहीये आणि ज्या काळात लिहायचो तो काळ पण मी तुम्हाला पुढे सांगेल. तर तेही असं होतं की एका बापाला काय वाटतं लेकीबद्दल, त्यांच्या लेकराबद्दल. इकडं आधीच्या कवितेमध्ये मी असं म्हटलं की बाप रागात होऊन पाटातून वाहतो. कोणासाठी वाहतो?
लेकरांचं.
लेकरांसाठी ना.
बरोबर आहे.
त्या लेकरांनी कसं वागावं? लेकीच्या बापाबद्दलच्या भावना आणि बापाच्या लेकरांबद्दलच्या भावना त्या लेख नावाच्या कवितेमध्ये म्हणजे त्या गाण्यामध्ये आहेत. ते त्याच्या दोन ओळी अशा आहेत की लेक माझ्या काळजाच्या दावणीची खुट्टी ग,
हो.
लेक माझ्या काळजाच्या दावणीची खुट्टी ग, थोडी हळवी लाजरी अन थोडीशी ती हट्टी ग. ती पूर्ण छानशी कविता YouTubeवरती उपलब्ध आहे, आपण तुम्ही पाहू शकता. अशा दोन कविता इथे शिकवल्या जात आहेत. आणि तिसरी कविता किनकिन घुंगराची नावाची, ती बहीण भावाच्या नात्यावरची आहे.
हो.
100 ओळींची कविता अभ्यासक्रमाला आहे.
क्या बात है!
आणि SYBA आहे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, त्या विद्यापीठाला आहे. तर ती बहीण भावाच्या नात्यावरची आहे. लोक मला म्हणतात हनुमंत चांदगुडे राजकारणावरती लिहितो, शेती मातीवरती लिहितो. माझ्या तीन कविता अभ्यासक्रमात आहेत. एक आहे बापावरची, दुसरी आहे बापाच्या आणि लेकीच्या नात्यावरची, आणि तिसरी कविता आहे बहीण भावाच्या नात्यावरची.
बरोबर.
हनुमंत चांदगुडे शेती मातीवरती लिहितो म्हणजे काय, आतंकवादी का? कुटुंब व्यवस्थेवरतीच लिहितोय ना. आणि प्रामाणिकपणे तुम्हा सगळ्यांना सांगतो की हनुमंत चांदगुडेच्या तीन कविता अभ्यासक्रमात आल्या म्हणजे मी खूप दिवे लावले अशातला भाग नाही. त्या कविता मी अवतीभोवती जगलेल्या पाहिल्या आहेत, मी फक्त शब्दबद्ध केल्या आहेत. ती कविता संदीप इनामकेंची पण आहे, ती कविता इथल्या प्रत्येकाची आहे. तुमच्या माझ्या अवतीभोवतीच्या माणसांचं जगणं मी मांडलं ना, फक्त लेखक म्हणून माझं तिथं नाव आलंय.
बरोबर आहे.
पण प्रामाणिकपणे सांगतो, यश मिळालं म्हणून मी एकटा असं म्हणणार नाही. मी लिहिलं, माझ्या एवढं कोणी हुशार नाही असं काही नाही. डोळे उघडे ठेवा, समाजाकडे उघड्या नजरेने बघा आणि चांगलं प्रामाणिकपणे जगण्याचा प्रयत्न करा. वारी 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 म्हणजे नक्की काय, हेच आहे.
बरोबर.
प्रामाणिकतेचा, स्वच्छतेचा संदेश, समतेचा संदेश आहे.